नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायद्यावर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948. आपल्याला मिळालेल्या एका लेखाच्या आधारे हा कायदा काय आहे हे सोप्या भाषेत समजून घेऊया. आपला उद्देश काय आहे, तर या कायद्याची मुळं कुठं आहेत, तो का आणला गेला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर, जमिनीच्या मालकीवर त्याचा काय परिणाम झाला हे बघणं. आणि गंमत म्हणजे याची सुरुवात तर 1939 पासूनच होते.
अगदी बरोबर. हा फक्त जमिनीच्या मालकीचा नियम नाहीये, याच्या मागे ना सामाजिक न्याय आणि आर्थिक समानता आणण्याचा एक मोठा विचार आहे. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया यात काय काय आहे.
ठीक आहे. तर सुरुवात करूया 1930च्या दशकातल्या परिस्थितीपासून. लेखात लिहिलंय की तेव्हा जमीनदार आणि कुळं यांच्यातले संबंध खूप ताणलेले होते. कुळांचं शोषण व्हायचं नाही का?
हो, अगदी. परिस्थिती तशीच होती आणि म्हणूनच 1949 साली आला मुंबई कुळवहिवाट कायदा.
हे खरंच एक महत्वाचं पाऊल होतं.
पहिलं पाऊल म्हणताय हो, कारण यामुळे पहिल्यांदाच कुळांना थोडं कायदेशीर संरक्षण मिळालं आणि त्यांची नावं सातबारा उतार्यावर म्हणजे सरकारी रेकॉर्डवर यायला लागली. त्यांची ओळख पक्की झाली त्यामुळे.
आणि मग स्वातंत्र्य मिळाल्यावर 1948मध्ये हा कायदा अधिक मोठा करून म्हणजे व्यापक स्वरूपात मुंबई प्रांतासाठी आणला, जो आजचा आपला महाराष्ट्र आहे.
बरोबर. आता बघूया की याचे मुख्य हेतू काय होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुळांना संरक्षण देणं. त्यांना जमिनीवरून कोणीही सहज काढू नये, त्यांना जमीन कसायचा हक्क मिळावा. कलम 4 अ तर खूप महत्त्वाचा आहे, संरक्षित कुळ.
अच्छा, संरक्षित कुळ म्हणजे काय नेमकं?
म्हणजे असं की जे कुळ 1938 किंवा 1945च्या आधीपासून सलग 6 वर्ष जमीन कसत होते ना, त्यांना संरक्षित मानलं गेलं. त्यांना काढणं जमीनदाराला जवळपास अशक्य झालं.
बापरे, म्हणजे त्यांना एक प्रकारची स्थिरता मिळाली म्हणायची. आणि ह्यासोबतच जमिनी कोण कशाला विकतंय यावर पण नियंत्रण ठेवायचं होतं, बरोबर? ऐकलंय की कलम 32ने तर कुळांना जमीन विकत घ्यायचा पहिला हक्क दिला. हा तर खूप मोठा बदल.
हो, हा तर एकदम क्रांतिकारक बदल होता. यामुळे फक्त शोषण थांबलं नाही, तर कुळांना मालक बनायची संधी मिळाली. तिसरा उद्देश होता जमिनीच्या मालकीतली विषमता कमी करणं, जी तेव्हा खूप जास्त होती. आणि चौथा म्हणजे जेव्हा कुळाला वाटलं की जमीन आपल्या हातातून जाणार नाही, तेव्हा त्याने शेतीत जास्त लक्ष घातलं, गुंतवणूक केली, उत्पादकता वाढायला मदत झाली.
हे सगळं एकूण कायद्याची व्याप्ती किती मोठी होती हे समजते. पण हा कायदा लागू कुठे झाला? म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेशात झाला असं लेखात आहे.
हो, मुख्यत्वे याच भागांना लागू झाला. पण काही अपवाद पण आहेत, हे लक्षात ठेवायला हवं. उदाहरणार्थ बृहन्मुंबईमध्ये नाहीये लागू. काही मोठ्या शहरांच्या हद्दीत कलम 43 क नुसार, किंवा जिथे टाउन प्लॅनिंग स्कीम्स आहेत तिथे.
आणि देवस्थानच्या जमिनींना पण हा कायदा लागू नाही.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे शहरी भाग आणि देवस्थान जमिनी वेगळ्या ठेवल्या. आता प्रत्यक्ष काय परिणाम झाले याबद्दल बोलूया. म्हणजे समाजात, अर्थव्यवस्थेत काय बदललं?
परिणाम खूप दूरगामी होते. अनेकांना जमिनी मिळाल्यामुळे आर्थिक विषमता थोडी कमी झाली, लोकांची आर्थिक स्थिती सुधारली. दुसरा महत्त्वाचा परिणाम म्हणजे सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं हे एक मोठं पाऊल होतं. तो जो जमीनदार कुळ संघर्ष होता ना, तो कमी झाला आणि शेतकऱ्याला समाजात प्रतिष्ठा मिळाली थोडी.
आणि जमिनीची सुरक्षितता वाटल्यामुळे शेतीत गुंतवणूक वाढली असणार. त्याचा परिणाम उत्पादकतेवर आणि एकंदरीत गावांच्या विकासावर झाला असेल असं म्हणू शकतो का?
निश्चितच. जेव्हा मालकी हक्काची खात्री वाटते किंवा निदान कसण्याचा हक्क तरी सुरक्षित आहे हे कळतं, तेव्हा शेतकरी जास्त लक्ष घालतो, नवीन तंत्रज्ञान वापरायला बघतो. यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली, लोकांचं राहणीमान सुधारलं.
या कायद्यात नंतर बदल पण झालेत हो की नाही? त्याचा काय इतिहास आहे?
हो, नक्कीच. कायदा काही एका जागी थांबलेला नाही. 1957मध्ये संरक्षित कुळांचे मालकी हक्क आणखी पक्के केले. 1969मध्ये भटक्या आणि विमुक्त जमातींसाठी काही विशेष तरतुदी केल्या, त्यांच्या जमिनींचं हस्तांतरण होऊ नये म्हणून.
आणि अलीकडचा बदल म्हणजे 2005चा, तो जरा वेगळा वाटतोय. त्यात औद्योगिक किंवा पर्यटन प्रकल्पांसाठी जमीन देणं सोपं केलं गेलंय. कलम 63(1) अ आलं, म्हणजे बिगर शेतकरी पण औद्योगिक कारणासाठी जमीन घेऊ शकतो. हा मूळ हेतूच्या थोडा विरुद्ध नाहीये का?
हा मुद्दा महत्त्वाचा आहे बरं का. 2005च्या सुधारणेमागे बदलत्या आर्थिक गरजा होत्या. उद्योग, पर्यटन वाढावं त्यासाठी जमीन मिळावी म्हणून 10 हेक्टरपर्यंतच्या जमिनीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगीची अट काढली. म्हणजे कायद्याला फक्त शेतीपुरतं न ठेवता अर्थव्यवस्थेशी जोडायचा प्रयत्न दिसतोय. अर्थात यामुळे मूळ संरक्षणाच्या हेतूचं काय होतं यावर चर्चा होऊ शकते. पुढे 2011मध्ये कायद्याचं नाव पण बदलून थोडं स्पष्ट केलं.
म्हणजे हा कायदा एकाच वेळी कुळांचं संरक्षण आणि विकासाच्या गरजा यांचा समतोल साधायचा प्रयत्न करत आलाय असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. याचं महत्त्व फक्त इतिहासात नाहीये, ज्या सुधारणा झाल्या त्यामुळे तो आजही महत्त्वाचा आहे. त्याने शोषण थांबवलं, पण शेतीला आणि जमिनीला आजच्या गरजांशी पण जोडलं.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948ने महाराष्ट्रातील जमीन मालकी, शेतकऱ्यांचे हक्क आणि ग्रामीण समाज यावर खूप खोल परिणाम केलाय. न्याय आणि उत्पादकता हे त्याचे दोन मुख्य आधारस्तंभ राहिले आहेत.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. ज्याप्रमाणे या कायद्यानं त्या काळच्या गरजानुसार म्हणजे कुळांचे हक्क, शेतीची उत्पादकता आणि नंतर आलेला औद्योगिक विकास यांचा समतोल साधला, तसा समतोल आजच्या काळात कसा साधता येईल? आज आव्हानं वेगळी आहेत, वाढतं शहरीकरण आहे, हवामान बदल आहे. या सगळ्यासमोर जमिनीचा वापर आणि मालकी हक्क यांचा समतोल कसा राखायचा, हा विचार नक्की करायला हवा.